Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
एसटी बसचा अपघात, बस पलटी होऊन आदळली i20 कारवर, चार प्रवासी जखमी. सटाणा मालेगाव रस्त्यावरील चिंचावड फाट्यावरील घटना. सटाणा मालेगाव रस्त्यावर चिंचावड फाटा येथे गुजरात राज्य परिवहन महामंडळाची बस पलटी झाल्याची घटना घडली असून या अपघातात बसमधील 2 ते 3 आणि कारमधील एक असे एकूण चार प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. सटाण्याकडून मालेगावच्या दिशेने जात असलेली गुजरात डेपोची बस क्रमांक GJ 18 Z 9287 Chinchwad फाट्यावरील गतिरोधकावर आल्यानंतर चालकाने अचानक ब्रेक दाबल्याने गाडी सरकली. नियंत्रण सुटल्यामुळे बस रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या हुंदाई i20 car क्रमांक MH 02 2346 वर जाऊन पलटी झाली. अपघात घडताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. जखमींना तातडीने सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु कार व बसचे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले असून या प्रकरणी अपघाताचा गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमुळे काही काळ रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. दरम्यान बसच्या ब्रेक प्रणालीतील बिघाड किंवा चालकांची चूक यावरून चौकशी सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.